नमस्कार. युद्धभूमीवरती अर्जुनाला अहिंसा आठवू लागली. ही फार मोठी गोची असते. त्याला वाटू लागलंय की आपण हिंसा कशासाठी करायची, आपल्या माणसांना कशासाठी मारायचं, नको नको नको, मारणं नको देवा, हे असलं काही माझ्या हातून पाप कर्म घडू देऊ नकोस. अरे हिंसेनं कुणाचं भलं झालंय, मला नको, मला नाही मारायचं. आता हिंसा करण्यासाठी देव अर्जुनाला उद्युक्त करताय. प्रत्येक वेळेला एकच चाललंय देवाचं, उठ हातीशस्त्र घे आणि मार त्यांना, उठ हातीशस्त्र घे कर लढाई, उठ तुझ्या गांडीवावर धनुष्य बाण चढव आणि मार समोरच्या शत्रूंना, विचार नको करू समोरचे कोण आहेत काय याचा. आणि हा ताकद गळून अवसान गळाल्यासारखा, नाही देवा माझे काका, माझे भाऊ, माझे आजोबा, माझे हे, माझे ते, माझे गुरु, माझे कुलगुरू, हे असल्या गोष्टी बोलत बसलाय. याचा अर्थ स्पष्ट होता की अर्जुनाच्या मनातली युद्ध करण्याची इच्छाच संपली आहे. आपण युद्ध करूच नाही असं त्याला वाटू लागलाय. अगदी पु ल देशपांडेंनी खूप छान वाक्य बोललंय. भगवंत तेच अर्जुनाला समजावून सांगतायत. ते म्हणतायत, म्हणजे पु ल म्हणतात ते सांगतो, म्हणजे पुलंनी गीतेतलंच सार सांगितलंय. ते म्हणतात, दुर्बळाची अहिंसा आणि नपुंसकाचं शील. काय? दुर्बळाची अहिंसा आणि नपुंसकाचं शील याला कवडीची किंमत नसते, अगदी कवडीची किंमत नसते. दुर्बल माणसांनी म्हणायचं आपण नाही बाबा हिंसा करत, आपण नाही कुणाला मारत, म्हणजे ते अगदी त्या तसल्या माणसांनी आपण नाही मारत कुणाला असं म्हणल्यासारखं. असं नसतं. दुर्बळांनी अहिंसा दाखवली म्हणजे तो अहिंसेचा पुजारी आहे असं नाही होत, त्या दमच नाही असं म्हटलं जातं. ज्या दम आहे, जो मारू शकतो, जो एखाद्याला हाणू शकतो, त्यानं ठरवलं मी मारणार नाही, तर त्याची अहिंसा, त्याची दया, त्याची करुणा. तुझ्यात दम नाही आणि मी मारणार नाही म्हणतो, काय फायदा? काहीच नाही ना. ती हिंदी Kavita आहे ना, क्षमा शोभती उस भुजंग को, क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो. ती गोष्ट सगळ्यांनी ऐकली ना. एक नाग असा विषारी नाग रस्त्यावर होता, जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना तो असा डसायचा आणि त्या नागाने डसलं की माणसं मरून जायची.
तो रस्ताच निर्मनुष्य झाला. लोक घाबरू लागले आणि त्या रस्त्यावरून एक साधू जात होता. त्या साधूनी त्या नागाला सांगितलं, अरे तुझ्या दंशामुळे लोक मरतायत, काय तू वागतोयस, तुला नाही बरं वाटत, अशाने तुला शांती मिळणार नाहीये, मोक्ष मिळणार नाहीये. मग नाग म्हणाला, महाराज काय करू सांगा? पहिले एक सांगा म्हणाला, तुम्ही मला का घाबरलं नाही? ते म्हणले तुझं विष मला काय करू शकत नाही म्हणून मी घाबरलो नाही. बरं मग मी काय करू सांगा? ते म्हणाले काय नाही, आता ते चावणं बंद करायचं, लोकांना विष घालून मारायचं नाही. ठीक आहे, जशी आज्ञा. काही दिवसांनी तेच साधू वापस आले. त्याने बघितलं की रक्तबंबाळ अवस्थेत तो साप पडलेला आहे. ते म्हणले अरे काय झालं? ते म्हणले काय सांगू, चावणं सोडलं, लोकांनी मला काठीने मारायला टाकल्याला सुरुवात केली, पोरं खेळू लागले, फेकून देऊ लागले, गरगर फिरवू लागले गोपन फिरवल्यासारखं, वाईट अवस्था आली. म्हणलं तुमचं ऐकलं मी, माझी ही अवस्था आली आहे. साधू म्हणाले अरे नागराजा, तुला मी चावायला नको म्हणालो होतो, फुतकारायला नाही. एकदा फुतकारून तर बघ लोक कसं घाबरतील. नाग फुतकारायला सुरुवात केला आणि लोक पुन्हा घाबरायला सुरुवात झाली. क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो. शक्ती असेल तर क्षमा याला अर्थ आहे, अन्यथा काहीही अर्थ नाही. अर्जुना, तुझ्या मनात जे अहिंसेचे विचार येत आहेत ना, जे मारण्याचे विचार येत आहेत ना, ती अहिंसा नाही आहे. अहो गंमत बघा, या देशामध्ये हिंदू धर्मात अहिंसा सांगितली, जैन धर्मात अहिंसा सांगितली, बौद्ध धर्मात अहिंसा सांगितली. भारतातल्या धर्माविषयी बोलतोय मी. यातल्या जैन धर्मातल्या अहिंसा सांगणाऱ्या जैन धर्माच्या तीर्थंकराचं नाव महावीर होतं. काय काय विलक्षण गोष्ट आहे ना, तीर्थंकराचं नाव महावीर होतं. महावीराने अहिंसा सांगितली हो. महावीर क्षमा शोभती उस भुजंग को जिसके पास गरल हो. ज्याच्याकडं शक्ती आहे ना, ज्याच्या अंगात ताकद आहे ना दुसऱ्याला नुकसान पोहोचवण्याची, तो आपल्या नुकसान पोहोचविण्याच्या वृत्तीचं दमन करून सुख देतो, त्याला अहिंसा शोभते. उगाच निभळटपणाने अहिंसा शोभत नसते. म्हणून गीतेमध्ये अभय आणि अहिंसा असं सांगितलंय. आधी अभय, आधी अभय. अभय कोण देऊ शकतं? ज्याच्याकडे बळ आहे, ज्याच्याकडे शक्ती आहे, जो दुसऱ्याच्या मनातलं भय त्याच्या आश्रयाला आल्यावर दूर करू शकतो, असाच अभय देऊ शकतो. महाराज अभय द्या असं कधी म्हटलं जातं? महाराजांच्याकडं, राजाकडं दंड करण्याची शक्ती असते, लोक दंड करण्याच्या शक्तीला घाबरतात म्हणून राजाकडे अभय मागतात, आणि राजा अभय देणार असेल तर तो राजा सर्वप्रिय होतो. दंड करण्याची शक्ती असलेला राजा अभय देणार असेल तर तो राजा दयाळू वाटतो. दंड करण्याची शक्तीच नाही आणि हा अभय देत सुटलाय, लोक म्हणतील सरक बाजूला, तुझ्यात काय ताकद आहे माहित आहे आम्हाला, तू काय काय क्षमतेचा आहेस हे माहित आहे आम्हाला, त्यामुळं तुझ्या अभयाची पर्वा सुद्धा कोणी करत नाही. अहिंसा कधी शोभते? बळ असल्यावर शोभते. रामदासांनी खूप छान सांगून ठेवलंय, शक्तीने पावती सुखे, शक्ती नसता विटंबना. शक्तीमुळे सुखाची प्राप्ती होते, शक्ती नसताना विटंबना होते. म्हणून शक्ती असली पाहिजे, बलोपासना झालेली असली पाहिजे, आणि बलोपासना असेल तरच अहिंसा, क्षमा या गोष्टींना महत्व प्राप्त होत, अन्यथा नाही होत, अन्यथा होत नाही. एखाद्या पाप्याच्या पितरानं मी जगाला माफ करत सुटलो म्हणला तर लोक त्याच्यावर हसतील, तू काय माफ करणार, तू तुझं बघ, तू काय क्षमतेचा आहे साधिते. एखाद्या भीक मागून जगणाऱ्या माणसानं मी भीक मागून आणून लोकांना अन्नदान करेन असं म्हटलं तर ते लोकांना पटेल का? नाही पटणार. ते म्हणतील आजी आधी तुझ्या दोन घासाची व्यवस्था कर, मग बाकीच्याला द्यायची व्यवस्था कर. अर्जुना, तुझ्या मनात येणारे जे विचार आहेत ना अहिंसेचे, ते बलासहितचे असले पाहिजेत, क्षमतेसहितचे असले पाहिजेत. आणि अजून एक, जगद्गुरु तुकाराम महाराजांचे दर्शन घेतल्यानंतर छत्रपती शिवरायांना असं वाटलं होतं की महाराज, या अध्यात्मात, या भक्तीत, या कीर्तनात, या अभंगात मला विलक्षण गोडी वाटू लागली आहे, विठुरायाच्या भजनामध्येच मला आनंद वाटू लागलाय, मलाही तुमच्यासोबत ठेवा ना. तेव्हा जगद्गुरूंनी फार छान सांगितलं, राजे तुमचं काम तलवार चालवणे आहे, तुम्ही तलवार चालवली तर इकडे आम्ही टाळ वाजवू शकू, इकडे वीणा झंकारू शकेल, इकडे चिपळ्यांचा आवाज होईल. तुमची तलवार तिकडे चालती आहे म्हणून आम्ही इकडे सुरक्षित आहोत. तुमचं काम तलवार चालवण्याचं, आणि त्या तलवार चालवण्यामुळं शांतता निर्माण होते आणि त्या शांततेत ईश्वर भक्तीचं आमचं काम आहे, म्हणून तुम्ही ती करा, तुमचं काम तुम्ही करा. शक्ती पहिल्यांदा मिळवली पाहिजे तरच अहिंसा लक्षात घेता येते, तिला किंमत दिसते, हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे अर्जुना. त्यामुळं शक्ती दाखव आणि मग हिंसा अहिंसेचा विचार कर. नमस्कार.